हॅलो गाईज, मी Baban Ingle, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर चला आता सुरुवात करतो मी व्हिडिओची. तर चला आता पाहू आपण वैसू काय करायला लागली आज. काय करायला लागली वैसू?
कपड्याच्या घड्या.
कपड्याच्या घड्या करायला लागली काय?
अर्धे कपडे वाळले ना अर्धे नाही वाळले.
तू चहा बनवू लागली ना आधी?
चहा बनवलाय, देऊ. लय झोप आली मला.
अरे ते टूप कांडी लावायची तर बनवायचं का त्या माणसाला?
कधी बनवणार आहे ती? नुसतंच म्हणता बोलू का बोलू का.
मग ध्यान नाही राहिलं माझ्या, नाही तर बनवणार होतो मी. तुझी शपथ बघ, कुठं नाही बोलायला.
त्या घराला कलर द्या ना आपल्या.
कोणी नाही नाही घराला कलर ते दिवाळी टायमाला देत असते, कवाय देत असते ते कलर. तुला काही कार्यक्रम येते घराला कलर द्या आणि याला कलर द्या.
द्यायचं म्हणलं तर कधी निघतंय, कधी पण सुट्टी असली तर एका दिवसात कलर देणं होतोय.
हा काय नाही नाही कलर नाही त्याला फी भरायला जायचंय मला उद्या शाळेची. हा
टेबल बनवून घ्या स्वयंपाकाच्या घरात.
ते ते काय
का त्याला पण ते हेच तेच तेच ते दिवाळीलाच.
नाही नाही ते भरून पहिल्यांदा पोराची फी भरायची शाळेची उद्या.
हो, ट्युशनची भर नाही.
दोन्ही भरायची है ना. मग सांग बरं, मग याला कलर द्या मध्ये. ते कलर दिवाळीलाच देत असतात नाही का कोणी इथं पाठीत मग कोणी देते का कलर?
आपल्या मनाने कोणाहून आपल्याला घेणं नसतंय, कोणाहून घेणं देणंच नसतंय आपल्याला.
मग पण दिवाळी,
आपण आपलंच पाहत असतो.
अरे दिवाळीला मस्त वाटते ना पण का दिवाळीला मग मस्त दिसतंय ना, चकचक असं झकास कलर.
कसं झोपू द्या मग, बरं जाऊ द्या मग तिकडे झोपू द्या मला आबांना.
ते का
इथं बसा.
कुठं तू रिक्वेस्ट करायला लागली का धमकी मारायला लागली? इथं बसा.
धमकी आहे मेरी, या आ जाओ.
अरे काय तुम्ही या या जा इथं बसा इथं बसा. मायला सारा कलर आला बाबा, बसू बसू ते मला
तुम्हाला कोणता बाबा का बसायला टाइम तरी आहे का? तुम्हाला कामाला जाणं लागते ना.
नाही तरी बी नाही बसणं चांगलं थोडं आहे. कंबर दुखते सारी बसू बसू
मला तर आता घरातली आता नेमकी चहा पाणी झाली, भांडे गिंडे घासायचे तेवढे चहा पाण्याचे, आणि मग आरामात स्वयंपाक करणार आहे मी संध्याकाळचा.
कामावर चांगलं. हा
हालसुरण मला बरं वाटणार ना सर्दी नाही याला. त्याला आता दवाखान्यात नेणं आहे. मी कालच आले, मी आता कालच आले दवाखान्यात.
मग आता घेऊन जातो ना त्याला मी दवाखान्यात. आजच नेतो त्याला.
त्याच्यामुळे
अरे पोरा येतो ना आता दवाखान्यात?
हम्म. नाही.
मग त्याच्यामुळं मला काम धंदा करू वाटाना.
नाही नाही दवाखान्यात नाही घ्यायचं. सांग त्याला, त्याला सांग बरं तू.
येतोय तो.
हा येतोय तो, नाही म्हणायला लागला तो. त्याला म्हणत चल दवाखान्यात.
<laughs> blanket घेतले माय म्या सकाळी. हे
कोणते तुला म्हणलं होतं घेऊ नको म्हणून.
तू ऐकत नाही ना.
अडीचशे रुपयाला घेतले blanket आणि पलंगानं लहान पडले आपल्या.
पाहू दे पाहू दे, कसं काय लहान पडली?
ते पलंग मोठा येत
पाहू दे बोलत मग तू मापून नव्हते घेतले का?
मापून आई म्हणे वर यायचं ना ताई पलंगावर मापून जायचं म्हणे एवढं काय.
मग बराबरच आहे ना ते माहित आहे. हा
मग जाऊ द्या, येतेच कामी. असे काय घरातल्या वस्तू हे थोडं होते, लेकरायला अंगावर कामी येते मग पतले पतले भारी
पतले पतले अंगावर कामी नसते हे. हे याच्यात पलंगावर टाकायला मग मापून जायचं ना. कुठे कसे पडले तुम्हाला लागले लहान? पाहू दे बरं.
लय लहान पडले, खोटं थोडी बोलायला लागले.
खोटं नाही पण मला पाव होतं ते कसे कोणीकडे लहान पडायला लागले तुम्हाला लागले.
दाबले जायला ते पलंगात.
म्हणजे ते काय हे असं ते नाही ते बुवा वापस द्यायचं ना त्या बुवाला. पाहू दे बरं तिकडून धर बरं.
आता मी त्याला सांगायला तर माझ्या विश्वास यायना पप्पाला पाहिजे.
अरे विश्वासाची गोष्ट नाही, पाव होतं ते की कुंकड लहान पडायला लागले. कसे लहान पडायला लागले तुम्हाला लागले?
लहान म्हणजे हे असे दाबता यायना ते असे कसं आपण हे दाबून घेतो, हे असे इथलाले कपडे नाही का असं माणूस असं दाबून घेत हे असं तसे लहान पडले ते, म्हणून टेन्शन.
कसे? हा
तुम्हाला म्हणलं मी हे नेते आणि अशी हे करायचं दाबून घ्यायचं, ती बराबर लावती मशीनवाली, ती मी नाहीच म्हणायला लागले.
कुठं?
आणि उशानं खोळ्या शिवून घेते,
नाही नाही कुठं लावते?
असा कपडा फाडते ती आणि एवढा कपडा इकून लावून शिलाई मारून आणि तिकून झालं blanket एक तयार. मग उशाच्या खोळ्या करून घ्यायच्या खोळी.
मला काय समज मध्ये नाही यायला लागलं तू कसं सांगायला लागली. तर कशाला याला लावायचं का?
हा आता हे दुसरं आहे ना आपलं ते blanket, ते मग ती बराबर कापते असं असा जॉईंट कापन आणि इकून लावून देईन आणि इकून थोडं लावून देईन, झालं blanket तयार.
हा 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 हा
आणि काही मग म्हणे या दोन उशाच्या खोळी शिव, झालं मॅचिंग.
त्याच्या का आता बरं काय नाही, ते दोन दिवस ते पाहायचं घरी तो माणूस जर आला तर मग हे करून घे.
हा नाही तर असं चांगलं आहे, परवासाला कामी येते परवासाला.
हा अरे नाही, तो माणूस आला का नाही तर त्याच्याकडून तू बदलून देतो ना का नाही?
हा मग येतोय, पण हे मला आवडेल म्हणून मला बदलायचे नाही,
हा मग बदलायचं नाही तर मग तू म्हणायला लागली ते तिला सांग कसं करायचं, तू म्हणायला लागली तसं.
तसं करून घेईन ना तर ठेवून देईन, येते कामी परवासात कामी येते परवास.
हा अरे परवासातली परवासातलीच करायला लागली ती, परवासाचं परवासाचं नाही. याच्यावर आणलेत ना तू, मग तू का परवासासाठी घेतले?
झंझाळू नका, परवासासाठी घेतले का परवासासाठी घेतले का?
अंदाज नको का? हो ना, याच्यावर घेतले ना तर ती परवा राह परवासाला राहील, परवासाला राहील. परवासाला कमी आहे का ते चादरी फादरी मी अंगावर घ्यायला?
तू म्हणायला लागली ते ती करून दे, ती तसं करून घे ना. आणि ते माणूस आला तर बदलून घे. जर तुला काय हेच आवड आहे तुला,
ते आवडलेत म्हणून
मग हे आवड आहे तर मग त्या तिला सांग की तू को कोण आहे ती सोबतीन. हा बस झालं एवढं बोललं तर तू बोलली ती.
कुठं तुंबले मग मी तुम्हाला म्हणायले नाही, ठेवून देते आणि दुसरे घेईन मी.
अरे काय तू हा
कापूस तर कुपूस तर जाऊ द्या, घेईन मी दुसरे, भारी येते.
हा काय घेशील दुसरे आता?
त्याच्यावर टाकायला
मग भारी चांगलं ना नको का भारी?
घ्या बरं बापा डोक्यावर
भारी हे भारी आहेत तर मग हे टाक ना, हे म्हण नाही मग.
हे टाकते, पण मग बदलायला हे का आपल्याला दुसरं बदलायला धुयाचं झालं blanket तर
हे काय हे तू म्हणायला लागली ते लावते त्याच्यातलं दोन आहे ना, दोन दोनला लाव ना तसं ते हे म्हणायला लागलो मी.
तर एकच झालं. लावून घेते.
दोन्हीला लावूया
अ बापा डोकं नका खाऊ. आणि हे आठ हरणार आहे मी याच्यावर पलंगावर, पण दुसरं डबल घेणंच हे आपल्याला एक. मला तर वाटायला लागलंय कंपनीत तशी झाली काय का आता मला काऊन तशीच यायला लागली वाटते लहान लहान blanket.
मग घे ना एक. अरे पण मी काय म्हणायला लागलो, दुसरं एक घे ना मग.
तर जोडीच घेते ते लोक, एक काटून देत नाही.
म्हणजे असं बारा भानगडी करू नको, असं म्हण की मग दुसऱ्या दोन जोड्या घ्यायच्या असं म्हण ना सरळ.
जरा फोन तिकडं ठेवा.
अरे हा तुला काय सांगलं तू त्याच्यावरच यायला लागली ना, दोन घ्यायचे डबल.
आता तुम्ही काय म्हणले बोल म्हणे बीजा कलर नाही आवे आणलं गाललं તેને હું કીધું નથી મળતા ભાઈ કલર, બે કલર ભેગા જ આપે
काय हा हा कलर काय नाही भेटत, भेटतेच बाया कलर घ्यायचे म्हणल्यावर कलर काऊन नाही भेटत काय?
असा म्हणला त्यो.
त्यो मग असा म्हणे की हे कलर म्हणे चांगला आहे, हे म्हणे मग सपाटा कलर आहे म्हणे, म्हटलं तर हे कलर चांगला आहे असं म्हणे, नाही तर कलर दुसरे देत होता पण म्हणे हे कलर चांगला आहे आणि दुसरे कलर नाही भेटत.
मग आता काय करू मग याला मी आता डबल पन्नास साठ रुपये जाणार आहे ते जोडून घ्यायला.
मग एकाला नको जोडू, दोघाला जोड हे म्हणायला लागलो मी.
आणि मग कपडा कुठून आणू दोघायला जोडायला?
एकाला कुठून आहे कपडा कशातून?
याच्यातून कापायचं एक आणि उशाला खोळी शिवून घ्यायच्या ह्या.
अरे तर मग दुसरा असं एक घे
हम्म डबल अडीचशे रुपये घालू.
त्याचे दोन कर ना. मग येरी तू दोन घ्यायला तयार झाली ना, आता एक एक घालाय एक घ्यायला काय माझे?
रविवारच्या बाजारात गेलं तर अडीचशे रुपयाला येते, तर किती महाग पडायला लागले डबल.
हा
हे अडीचशेचं घ्या डबल त्या बायाकडनं तर तीनशे चारशे चालले.
तुला जसं करायचं तसं कर बरं, तू नाही मुलं हे हे करणार.
भेजा खायचे धंदे ते.
हे घेतले मी अडीचशे रुपयानं.
हा.
शिलाईला गेलं समजा आता तर उशाच्या खोळी जर शिवून घ्यायचं तर पन्नास रुपये घेईनच खोळीचे. तुम्हाला तर माहिती आहे मशीनवाले लोक.
हा.
तर हे झाले समजा शंभर एक रुपये तर वरीच घेते ती शिवून द्यायची उशाच्या खोळी.
हा.
एके जोडायची म्हणून पचास के उपर दे दो.
हम्म.
हा, तर सारखंच पडायला लागलं, चारशे रुपये चालले.
मग काय करायचंय?
मला जसं सुसन तशी करीन मी आता.
तुला काहीच नाही सुचत. तू दुसरे दोन घेणार आहे, हे तुला सुचन, हे मी विचारून येतो पाहतो.
बुवाची वाट पाहिन, आला तर बरा म्हणून पैसे वापस दे.
तू म्हणायला लागले ना कंपनीचाच असं निघलंय म्हणून बदलून देत नाही म्हणून, हे एवढ्यालेच आले म्हणून आताच तर म्हणली तू.
आले असतील का रे भैया?
नाही.
नाही म्हणतोय तो.
आता मग बदलू तुला मग
बुवा जर आला तर बरं झालं, नाही आला तर मग मी तशीच करणार आहे आता.
तुला म्हणायला लागलो की बदलून घे म्हणून.
हो ना.
भेजा खायचे धंदे येतो, किती भेजा खाल्लाय बरं तू मग?
भेजा में भेजा है.
नाही नाही, भेजा भेजा नाही.
<laughs> मला आवडली होते बरे, चांगली येत लगे रब.
अरे तुला आवडले तर मग मग दुसरे दोन घे म्हणायला लागलो ना मी.
आणि मग त्याला जोडून घेऊ का?
काय? हा?
बाय भावांनो बहिणींनो, भेटतो तुम्हाला आम्ही आता.
तर बाय गाईज, भेटू दुसऱ्या व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करा. बाय. हसत राहा, खुश राहा, मस्त राहा.